पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री गुरुचरण रायांचे नमस्कारो आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयावा. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरिया वारकरी संतांच्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा असून अगदी सोपा, सरळ, फक्त आणि फक्त चार चरणाचा आणि तुमच्या सर्वांच्या पाठातला. विठ्ठल. मायबाप हो, आपण एवढे भाग्यवान आहोत. तुम्ही म्हणसाल कसं? अहो, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा आणि मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. अहो, स्वर्गाच्या देवाची इच्छा असून सुद्धा त्यांना हा नरदेह मिळाला नाही, तो नरदेह आपल्याला मिळाला. अहो, एवढंच नाही, आपण याच्यापेक्षाही भाग्यवान आहोत. तुम्ही म्हणसाल कसं? अहो, भारतासारख्या पवित्र आणि पावन देशामध्ये आपल्याला जन्म मिळाला. भरतखंडे नरदेह प्राप्ती ही तव परम भाग्याची संपत्ती. अहो, भारतासारख्या पवित्र आणि पावन देशामध्ये आपल्याला जन्माला.
जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते.
अशा पवित्र आणि पावन भारत देशामध्ये आपला जन्म झाला. अहो, लंकेमध्ये सोनं भरपूर होतं, परंतु संस्कृती नव्हती, म्हणून लंका जळाली. अहो, द्वारकेमध्ये सुद्धा सोनं भरपूर होतं, परंतु संस्कृती टिकली नाही, म्हणून द्वारका सुद्धा बुडाली. संदीप महाराज, अहो, त्या लंकेमध्ये एक राजा होता म्हणे, त्याचं नाव रावण. त्या रावणाला 80,000 बायका. अहो, आमच्या कृष्णदेवाला 16,000 आणि त्या रावण राजाला 80,000. 80,000 बायका, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू, 1.25 लाख पणतू आणि 750 कोटी घरं सोन्याची. तरी सुद्धा त्या राजाला जगता आलं नाही.
तुका म्हणे याची संपदा
त्या राजाची एवढी प्रचंड संपत्ती होती, तरी सुद्धा त्या राजाला जगता आलं नाही. अहो, संपत्ती जाऊ द्या, संपत्ती काय करता, संपत्ती जाऊ द्या, पण तो रावण मातृभक्त होता, महादेवाचा भक्त होता, तरी सुद्धा ती लंका जळून राख झाली. याचं कारण असं की लंकेमध्ये सोनं भरपूर होतं, परंतु संस्कृती नव्हती. अहो, मला सांगा, आता बसलेले सर्वजण सांगा, जिथे दुसऱ्याच्या पत्नीकडे वाईट नजरेनं बघल्या जातं तिथं संस्कृती असते का? बोला, बोला, असते का? अहो, जिथे आपली स्वतःची पत्नी सोडून दुसऱ्याच्या पत्नीकडे वाईट नजरेनं बघल्या जातं तिथे संस्कृती असते का?
परविया नारी माऊली समान. परविया नारी माऊली समान.
परविया नारी माऊली समान.
तुझे वेते
तेथे
तुझे वेते.
अरे, जिथे एक भाऊ दुसऱ्या भावाला लाता मारून घराच्या बाहेर काढतो, तिथे संस्कृती असते का बोला? अरे, जिथं देवाच्या विरोधात, भगवान रामाच्या विरोधात षडयंत्र रचले जातं, तिथे संस्कृती असते का बोला? अरे, जिथे संस्कृती नसते ना, म्हणून लंका जळून राख झाली. द्वारका सुद्धा भरपूर सोनं होतं द्वारकेत सुद्धा, परंतु द्वारकेत सुद्धा संस्कृती टिकली नाही, म्हणून द्वारका सुद्धा बुडाली. माफी मागून बोलतो बापू, लंकेमध्ये संस्कृती नव्हती म्हणून लंका जळाली. द्वारकेमध्ये संस्कृती नव्हती, सोनं भरपूर होतं म्हणून द्वारका बुडाली. माफी मागून बोलतो, एक दिवस अमेरिकेमध्ये सुद्धा भरपूर सोनं आहे, परंतु संस्कृती नाही, म्हणून एक दिवस अमेरिका सुद्धा बुडणार जाणार आहे. आणि आफ्रिकेमध्ये सुद्धा भरपूर संपत्ती आहे, भरपूर सोनं आहे, परंतु जर संस्कृती टिकली नाही ना, तर एक दिवस आफ्रिका सुद्धा बुडणार आहे. परंतु स्वाभिमानाने सांगतो, माझ्या या भारतात ना, अरे सोनं तर आहेच, पण त्या सोन्याबरोबर संस्कृती सुद्धा आहे. म्हणून जोपर्यंत चंद्र आणि जोपर्यंत सूर्य आहे ना, तोपर्यंत माझ्या भारताची भूमी ही अबाधित राहणार आहे.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा।